बरोबर आहे ना. जाऊ दे, मिटवा मिटवा मिटवा, चल, मार आता, मार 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 आता
नाही नाही
महिन्यापासून थांबेल ते.
मार. नाही,
दोन महिन्यापासून थांबेल बरं का.
त्यांच्या त्यांच्यामुळे मी तुम हा
करून द्या दहा हजार ते बी तुमच्यासाठी, नाही तर मग कसं आहे.
जाऊ जाऊ जाऊ.
का रे, दादाला किती जोड?
जवळ
हम्म? करतात आहे का?
करतात करू राहिले दोघं.
करतात का?
हा मग जोड. नाही नाही वयाचे फार.
नाही नाही, आज वय दोघी सारखेच आहे ना तात्या.
दादाला कशी सेट जोडी?
चार चार जाते भाऊ.
चर्चा जाते का? यावर चालू आहे का?
हा व्यवहार झाला. घेऊन मोकळे होऊन जाते.
नाही, बरोबर आहे ना. जाऊ दे, मिटवा मिटवा मिटवा, चल, मार आता, मार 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 आता
नाही नाही
महिन्यापासून थांबेल ते.
मार. नाही,
दोन महिन्यापासून थांबेल बरं का.
त्यांच्या त्यांच्यामुळे मी तुम हा बस, जाऊ दे.
नाही नाही पंचवीस हजार म्हणतात त्याच्या बैलाची
दोन महिन्यापासून थांबेले दादा.
जोडीची. नाही रे तात्या, मग एक गोरा तिकडचा पंचावन्न सोडून मागते, मग पन्नास जोडची तुमची जोडीचा बी हिशोब लावला. पंच्याऐंशी जरी तुम्ही लावले तरी बी जोडी देत नाही. मग एक चौथीला आणि एक दहाला म्हणून
दादा भाऊ.
नाही मग ते नाही घेणार आम्ही.
असं कर कोर्समध्ये दोन हजार रुपये
नाही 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 हो, नाही नाही नाही.
नाही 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 जरा नाही नाही शेट, मला बी नाही परवडत जरा.
अरे दे दादा, जाऊ दे ना.
नाही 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 पाहू दे, जाऊ ना जाऊ ना जाऊ ना त्यांना पाहू ना.
दोन हजार नफा नाही हो.
नाही हो सव्वीस नाही आणि
नाही नाही,
नाही.
नाही होणार. ते काय बदल्यात आम्ही इथं आल्यावर फसलो बी तर वापस करत नाही. दोन पाच हजार रुपये इकडे.
दावर दात
सहा सहा जाते का?
सहा सहा हा, सहा सहा दात आहे दोघी.
दाताला सहा सहा दात.
देखा, एक नंबर जोडी बर का.
घ्या मोकला पुढे घ्या थोडा.
तुमने झाडे गाडा नाही त्यांनी जोडी. राजा
सहा सहा दात आहे मित्रांनो.
श्यामे जोर का श्यामे काढल्या तर हे वाटत श्यामे
एकदम उच्च पुऱ्या मापाचे बैल आहे.
दोन दोन बिल्ला श्यामे
कामाला चालू आहे मित्रांनो.
एकच नंबर बैल. क्वालिटी दोघी भारी, दोघी एकच जात ना बैल. जात एक आहे.
कामाची पूर्ण बोली ना.
शेट, ऑफर काय जोडीची?
हा, म्हणजे सांगायला एक एक्कावन्न.
ऑफर काय? ऑफर एक एकावन्न आहे का?
एक लाख एकावन्न एकावन्न हजार सांगायला, एक लाख एकावन्न हजार वापर आहे. सांगायला काय सांगतो, पण व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल तुम्हाला.
यांचं जर का वीस हजार उराला तर वीस आणि वीस चाळीस दुसऱ्याला कसं वायदा घालता येते आपल्याला, आता मग सगळे गुत्ता गाठी होऊन जाईल आपले. आणि ते बैल जर इकले तर आपलं एकदम उत्तम चांगलं होईल. त्याला पंधरा बी वापस मारून दे. कोणते ते बैल जर लगे लगे इकले तर तुम्हाला ते सांगतो, पण ते लगे लग जर नाही गेले ना, आठ दिवस ते बैल सांभाळायचे आणि परत ते असं द्या वीस हजार करून द्या, दहा हजार रुपये दोन चार दिवसात टाकून द्या.
हा, बरोबर. हा, दादा, जातील ते. गाडी सोबत येतो. नाही नाही, गाडी सोबत नाही आता.
गाडी सोबत आता एक रुपया नका त्या गाडी सोबत.
पंधरा
वीस हजार द्या, पाच हजार कोणाकडनं करा तुम्ही
जाऊ द्या तुमच्याकडे इशारा ते इशाराचे पाचशे
बैल टाकून घेऊन जा डायरेक्ट तुम्ही.
साडे चौदा तुम्हाला तिथे
हा, कर झाली.
मी काय म्हणतो तुम्हाला, वीस करून द्या, पाच हजार कोणाकडून घ्या आणि वीस करून द्या, दहा हजार ते बी तुमच्यासाठी, नाही तर मग कसं आहे.
वीस करून द्या. जाऊ जाऊ जाऊ.
बोला, माझं ते गिऱ्हाईक चाललं आता म्हणतो पस्तीस रुपये
नाही हो बा.
ठोकले का?
दिले तीस हजार.
हा बैल मास
धर भाऊ. भाषा बदला झालेला आहे मित्रांनो.
काही कसं आहे असं होऊन जाता.
तसे नाही म्हणजे ते एवढी शिकेल नाही तुम्हाला लाईन लावून घ्यायची, तुम्ही जशी शिकायची तशी चालतील ते.
दादा भाऊने घेतले, बदल्या व्यवहार झालेला आहे.
शेट, कसं काय झाला?
त्यांचे बैल घेऊन सण तीस हजार रुपये वरून घेतले.
तीस हजार रुपये गेला.
सत्तर हजार रुपयाच्या.
सत्तर हजार रुपये.
सत्तर एक हजार पर्यंत त्यांचे बैल जाणार आहे मित्रांनो.
फिरवणार फिरवणार पाहून घे इथं सगळं.